मनापासून शुभेच्छा देतो, कारण मंडळ जमा करणं, त्यांना एकत्र आणणं ही काही साधी गोष्ट नाही. ही अवघड गोष्ट आपण करायची, वेळ काढायचा, कुटुंबाला सुद्धा सांभाळायचं, हे सगळं काम या ठिकाणी करतात. आणि यामध्ये विशेष म्हणजे सलमान शेख नावाचा एक मुस्लिम कार्यकर्ता, त्यांनी सुद्धा या ठिकाणी आमच्या महिला भगिनीला, पुरुषांना एकत्र आणलं आणि उत्कृष्ट अशा प्रकारचा ताशावादक म्हणून त्याचा नावलौकिक या ठिकाणी झालेला आहे. आमच्या सागरचा मुलगा सुद्धा, सागर बनकरचा इतका लहान मुलगा, तो सुद्धा उत्तम ताशा या ठिकाणी वाजवतो. बरीच लहान लहान मुलं आहे, फार उत्तम ताशा वाजवतो. सगळ्यांची नावं मला माहीत नाही. त्या सगळ्या लहान लहान मुलांना सुद्धा मनापासून धन्यवाद, मुलींना धन्यवाद, सगळ्या माझ्या तरुणांना धन्यवाद देतो. आपण सगळे एकत्र आलात, एकीचं बळ या ठिकाणी दाखवलं. अशीच एकी छत्रपतींचा जय जयकार करण्याकरता दाखवा, एवढीच विनंती आपल्या सर्वांना करतो. कारण पूर्वीच्या काळामध्ये ज्या वेळेला युद्ध व्हायची, ढोल ताशे नगारे वाजवले जायचे आणि त्यांच्या आवाजामध्ये युद्ध केले जायचे. चुकून सुद्धा कुठल्याही पक्षाचा माणूस हा त्या वाजवणाऱ्याला त्रास देत होता. आपल्याला सुद्धा कुणी त्रास देऊ नये अशी अपेक्षा मित्रांनो व्यक्त करतो. आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो. आज कार्यकर्त्यांनी माझा या ठिकाणी आदर सत्कार केला. आपल्या सगळ्यांना सांगितलं पाहिजे की विधानसभेमध्ये खेड तालुक्याचा आवाज या ठिकाणी उठवण्याचं काम केलं. माझ्या भाषणाला एका दिवसात साडेतीन लाख लाईक मिळाल्या होत्या आणि त्याची दखल शासनाने घेतली, आमच्या संसदीय मंडळाने घेतली. आणि म्हणून तीन तारखेला देशाच्या राष्ट्रपती मुर्मू, राज्याचे राज्यपाल, राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्या हस्ते माझा गौरव त्या ठिकाणी होणार आहे. आपल्या सगळ्यांच्या सगळ्यांचे आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे. आणि म्हणूनच मी काम करत असताना या किल्ल्याची जी उभारणी सुरू आहे त्याच्याकरता आतापर्यंत पाच कोटी रुपये उपलब्ध करून दिले. आणि हे काम अखंडपणाने होईल. शिवसृष्टी भविष्यामध्ये आपल्याला उभी करायची. आपल्याकडे एकमेव किल्ला आहे डोंगरावरचा बोरगड म्हणून, त्याला दोन कोटी रुपये. आणि असाच एक किल्ला ज्याचं काम आता खऱ्या अर्थानं चालू आहे, बागावचा उत्तम अशा प्रकारचं काम चालू आहे, त्याला पंचवीस कोटीचा प्लॅन केला, साडेसात कोटी रुपये त्याला उपलब्ध करून दिले. आणि म्हणून मी केवळ भाषण करणारा नाही, काम करून आपल्या शिवरायांचे विचार पुढे नेणारा कार्यकर्ता. आणि म्हणून आपल्या सगळ्यांना मी परत एकदा मनापासून शुभेच्छा, कार्यकर्त्यांना धन्यवाद देतो. ज्यांनी ज्यांनी याच्यामध्ये आर्थिक योगदान दिलं, ज्यांनी या ठिकाणी सहकार्य केलं, त्या सगळ्यांचं मनापासून कौतुक करतो, आभार व्यक्त करतो. विशेषतः वाघ साहेब या ठिकाणी आले. आपल्याला माहिती आहे, कायदा आणि सुव्यवस्था जर चांगली राखायची असेल तर पोलीस खात्याचं सुद्धा सहकार्य लागतं. वाघ साहेब येतात, त्यामुळे इथं कुठल्या प्रकारची चुकीची गोष्ट घडणार नाही. आणि म्हणून ते सुद्धा आवर्जून या ठिकाणी उपस्थित राहिले. त्यांनी आता मला फोटो दाखवला, त्यांचा मुलगा सुद्धा उत्कृष्ट ढोल वादक आहे, तो सुद्धा नाशिकमध्ये त्याचं पथक आहे. आणि म्हणून त्यांना या आवडीने ते या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि आपल्या सगळ्यांना माहिती माझे सहकारी आहेत, मग कालिदास दादा असेल या ठिकाणी, जाधव प्रत्यक्ष त्या ढोल पथकामध्ये होते. त्या सगळ्यांना ही आवड आहे, त्यांना सुद्धा मी मनापासून धन्यवाद देतो. आणि या ठिकाणी आपल्या सर्वांना मनापासून जय महाराष्ट्र करतो आणि धन्यवाद.
नमस्कार दादा, आज हा जो संयुक्त वादनाचा कार्यक्रम पार पडला याच्याबद्दल काय सांगसाल?
आज चाकण नगरीमध्ये किंवा खेड तालुक्यात पहिल्यांदाच ढोल ताशाची वेगवेगळी पथकं एकत्र येऊन त्यांनी संयुक्त वादन करावं अशा पद्धतीची संकल्पना आम्ही एक महिनाभरापूर्वी अथर्व मंगेश भैया जाधव आणि रोशन परदेशी या दोघांच्या संकल्पनेतून पुढे आली. आणि ती सुरुवातीला मला सुद्धा थोडीशी अशक्य वाटत होती, कारण पथकं आज गावोगावी झालीत, एकेका गावात चार चार पाच पाच पथकं झालीत. आज चाकण शहरातच सात पथकं आहेत जी एकदम मोठ्या प्रमाणात वादन करतात, मोठ्या संख्येने त्यामध्ये वादक आहेत. आज राज्यभर, राज्याच्या बाहेरही त्या सुपाऱ्या वाजवायला जातात. अशी नावाजलेली पथकं जनरली एकमेकांशी कॉम्पिटिशन किंवा एकमेकांच्या खुन्नसमध्ये काम करत असतात, वादन करत असतात, पण ती एकत्र यावं, एकत्र वादन करावं, एकत्र चाल बसवावी आणि एक शिस्तीतनं सगळ्यांचं एक सामूहिक वादन व्हावं अशी संकल्-, संकल्पना पुढे आली आणि त्याला आज खऱ्या अर्थानं मूर्त स्वरूप हे मिळालं. ही सगळी साथीच्या साथी वादक वादक वाद्य पथकं म्हणजे शिवाई प्रतिष्ठान असेल, नागेश्वर प्रतिष्ठान असेल, त्यानंतर यंग जॉली क्लब असेल, मोरिया असेल, मोरिया टू पॉईंट झिरो असेल, महाराजा पथक असेल, बाल गणेश पथक असेल, ही सातही पथकं एकत्र आली. त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारचं वादन केलं. सुरुवातीला प्रत्येक पथकाला आम्ही वीस पंचवीस मिनिटाचा वेळ दिलता स्वतंत्र वादनाचा, आणि ते वादन पूर्ण झाल्यानंतर सामूहिक वादनाचा कार्यक्रम झाला, ज्यामध्ये जवळपास चारशे ढोल ताशा वादक एकत्ररित्या एक चाल चालावरती वादन करत होते. अतिशय मनमोहक असं दृश्य होतं. आलेल्या सर्व चाकणकरांनी या ठिकाणी त्याचा अनुभव घेतला, मान्यवरांनी त्याचा अनुभव घेतला आणि एक नव्या परंपरेला इथं एक सुरुवात झाली की पथकं जरी वेगवेगळी असतील तरी त्यांनी एकत्र येऊन ही एकत्र येण्याची सुरुवात आहे, ही सुरुवाती ही सुरुवात झाली आहे. इथून पुढं अनेक विधायक कामं या एकत्रीकरणातून आपल्याला करता येतील आणि सगळी तरुण पिढी या वादनानिमित्त एकत्र असतात आणि हे वेगवेगळी वाद्यपथके जेव्हा एकत्र येतात तेव्हा एक मोठी शक्ती आपल्याला या ठिकाणी आलेली बघायला मिळाली.
आज जो महावादना आज जो महावादनाचा सोहळा झाला, तर गा चाकण गावातले सगळे पथकांनी शब्दाला मान देऊन एकत्र क एकत्र येऊन जे वादन केलं, त्याच्यासाठी मी सगळ्या पथकांचे मनापासून आभार मानतो.